नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, आपला शेजारील राष्ट्र श्रीलंका हे एका क्रायसिसमधून सध्या जात आहे. आपण बातम्या ऐकतच असाल, पण मला थोडी शंका आहे की आपल्याकडचा जो मीडिया आहे हा कितपत खरी परिस्थिती तिथली दाखवतोय आणि त्याच्यावर खरंच एक चर्चा चालली आहे का भारतीय मीडियामध्ये की ही परिस्थिती का उद्भवलेली आहे, हे मला शंका वाटते. तर श्रीलंका हे आपल्याशी, भारत देशाशी सांस्कृतिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्याही <clears throat> खूप जोडलेलं आहे. तिथे मोठ्या प्रमाणावर सिंहला भाषा बोलणारे सिंहला जमातीचे, म्हणजे ते बुद्धिस्ट लोक आहेत, 75% जवळजवळ हे आहेत. आणि मग इतर जमाती आहेत, तमिळ आहेत, ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत. तर इथे गेल्या 20 वर्षापासून <clears throat> Mahinda Rajapaksa या नेत्याने त्यावेळेला राष्ट्रवादावर, सिंहला राष्ट्रवाद, सिंहलांचं प्रोटेक्शन, सिंहलांचं वर्चस्व प्रस्थापित करायचं आणि इतर जे आहेत मुस्लिम, तमिळ यांच्यापासून जो धोका देशाला आहे, सिंहला लोकांना आहे, यांच्यामार्फत जे फॉरेन इंटरफेरन्स त्यांच्या देशामध्ये होत आहे, अशा प्रकारचं एक राष्ट्रवाद मांडून मेजॉरिटीने तो सत्तेत आला हा नेता. आणि आता हाच नेता, कालची बातमी आहे की हा एअरफोर्सच्या की नेव्हीच्या हेलिकॉप्टरमध्ये हा नेता उडून गेला, दुसरीकडे सुरक्षित ठिकाणी चालला गेला. तर हे सगळं का चाललेलं आहे आणि आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे? गेल्या अनेक आठवड्यांपासून बातम्या येत आहेत की श्रीलंकेमध्ये आर्थिक परिस्थिती ही वाईट आहे. श्रीलंकेमध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती हाताबाहेर गेल्या आहेत, गॅसच्या किमती हाताबाहेर गेल्या आहेत, तिथे इलेक्ट्रिसिटी लोकांना मिळत नाही आहे, लोक आंदोलन करतायत, लोक रस्त्यावर येऊन शिव्या देत आहेत सरकारला आणि लोक अशा पद्धतीचे डेमॉन्स्ट्रेशन तिथे करतायत, रस्त्यावर येऊन आंदोलनं करतायत. हे आत्ता परवापर्यंत या आंदोलनं शांततापूर्व चाललेले होते सरकारच्या विरोधामध्ये, परंतु झालं असं की आत्ता परवा सरकारचे समर्थक, ह्या राष्ट्रवाद, सिंहला राष्ट्रवाद पसरवणाऱ्या सरकारचे समर्थक कारने, बसेसने भरून भरून आले आणि त्यांनी या शांततापूर्व आंदोलन करणाऱ्या लोकांवर हल्ला केला आणि बेसिकली दंगल सदृश परिस्थिती झाली आणि त्यामुळे हे सगळं हाताबाहेर गेलं. तर ही श्रीलंकेतली जी परिस्थिती आहे याच्यापेक्षा बरीच मोठ्या इंटेन्सिटीने भयानक अशी परिस्थिती भारतात देखील आहे. मित्रांनो, आपल्याला त्याचा अंदाज येत नाही, परंतु <clears throat> मी तुम्हाला काही मुद्दे सांगतो आणि तुम्ही विचार करा.
भारतात देखील असा हिंदू राष्ट्रवाद, हिंदूंचं राष्ट्र असलं पाहिजे आणि मायनॉरिटी जे आहेत हे मुस्लिम, ख्रिश्चन हे लोक धोका आहे, हे हिंदूंना धोका आहे, अशा प्रकारचे वक्तव्य करून जाहीररित्या पॉलिसीज राबवून एक हिंदू राष्ट्रवाद सांगणारं सरकार सत्तेत आलेलं आहे. लक्षात घ्या. आता दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे जसा हा महिंदा राजपक्षा सत्तेत आला तेव्हापासून मुस्लिमांच्या मशिदींवर हल्ले होतात, चर्चेसवर हल्ले होतात, मुस्लिमांचे दुकानं टार्गेट केले जातात, तमिळ लोकांना टार्गेट केलं जातं, ख्रिश्चन लोकांना टार्गेट केलं जातं आणि हे देशाला धोका आहेत, हे आपल्याला सिंहाला लोकांना धोका आहेत, अशा प्रकारचं त्या वेगवेगळ्या माध्यमातून, सरकारी माध्यमातून असं लोकांवर ठसवलं जातं. आणि म्हणजे आपण जे करतो आहोत ते आपल्या फायद्याचं आहे, सिंहला लोकांच्या फायद्याचं आहे, असं लोकांना धरून ठेवण्यासाठी त्यांना पटवलं जातं. मग यांना सरकारी यंत्रणांमार्फत, प्रशासन, पोलीस याच्यामार्फत त्यांच्यामध्ये भेदभाव केला जातो. लक्षात घ्या, आपल्याकडे सुद्धा हे असंच चालू आहे. आपल्याकडेही मुस्लिमांचे दुकानं, ख्रिश्चनांचे दुकानं, घरं, चर्चेस, मशिदी एवढंच नाही तर हिंदूंमधले जे लोअर कास्ट मानले जातात त्यांना देखील अशा पद्धतीचं छळलं जातं, त्रास दिला जातो आणि सरकारी यंत्रणेमार्फत हे डिस्क्रिमिनेशन आपल्याकडे सुद्धा केलं जातं. आता हे सगळं जे त्यांनी जो राष्ट्रवाद सुरू केला तर त्यांनी देशाची इकॉनॉमी ही सुद्धा सिंहला ओरिएंटेड, राष्ट्रवाद ओरिएंटेड इकॉनॉमी करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि इथेच सगळी गंमत फसली. मग त्यांनी त्याच्यासाठी ॲग्रिकल्चरमधले नियम बदलले. बघा किती सिमिलॅरिटी आहे. आपल्याकडे ॲग्रिकल्चरमध्ये सरकारने जबरदस्ती निर्णय आणले, सरकार शेतकऱ्यांची विचारपूस न करता निर्णय आले, त्यांच्याकडे आले, शेती फसली. मग त्यांनी जे इकॉनॉमी ज्या किती नोटा छापायच्या याच्याबद्दल काही पॉलिसीज केल्या, काही इकॉनॉमिक निर्णय घेतले. या सगळ्यामध्ये कुठलंही कन्सेन्सस न घेता आपल्या पातळीवर मनमानी पद्धतीने निर्णय घेतले आणि त्यामुळे त्यांची इकॉनॉमी ही अत्यंत खराब झाली. त्यांच्याकडे सेक्युरिटीचे इश्यूज झाले, कोविडमुळे त्यांना नीट हँडल करता नाही आला, त्यामुळे टुरिझम त्यांचं धोक्यात आलं आणि यातून बाहेर पडायसाठी त्यांनी हुशारीने एक्सपर्टचं ओपिनियन न घेता त्यांचं आपलं राष्ट्रवादाच्या त्या भरोशावर ते राहिले की इससे सब काम चल जाएगा, हे आम्ही याचं नाव घेतलं की हे सगळे गुन्हे आम्हाला माफ आहेत, अशा पद्धतीने केल्यामुळे डिझेल वाढलं, पेट्रोल वाढलं, गॅस वाढला, इलेक्ट्रिसिटी चा सप्लाय कमी झाला. हे चालू असताना सुद्धा त्यांचं आपलं सिंहला राष्ट्रवाद, म्हणजे आपल्याकडे जसं हिंदू राष्ट्र बनाएंगे, रामराज लाएंगे, हे काय किती महाग झालं तरी चालेल. आपल्याकडे आता आर्टिकल 370 झालं ना, आपलं आता राम मंदिर झालं ना, आता आपल्याला हेच पाहिजे, आपल्याला पेट्रोल डिझेलसाठी थोडी आपण सरकार निवडतो. अशा पद्धतीचं वातावरण एक्झॅक्टली जसंच्या तसं आपल्याकडे जे मॉडेल आहे तेच मॉडेल ते जसंच्या तसं तिकडे वापरतायत. मग त्यांच्याकडे काही जे धार्मिक जे लोक आहेत तिथे मंक आहेत, भिक्खू, साधू, या लोकांना जे कट्टर सांप्रदायिक आहेत, जे मुस्लिमांच्या, ख्रिश्चनांच्या, तमिळ लोकांच्या विरोधामध्ये जाहीर द्वेषपूर्ण विषारी बोलतात, अशा लोकांचं महत्त्व वाढवलं गेलं. त्यांना एवढंच नाही तर त्यांना सरकारमध्ये सुद्धा काही पदं देण्यात आले. हे सुद्धा एक्झॅक्टली आपल्याकडे काही असे स्वतःला साधू, बाबा, योगी म्हणवणारे लोक राजकारणामध्ये सक्रिय आहेत, मोठ्या मोठ्या पदावर आहेत. हे सुद्धा द्वेषपूर्ण वक्तव्य करतात मुस्लिमांविषयी, इतर राज्यांविषयी, इतर भाषिकांविषयी, इतर पॉलिटिकल पार्टीजविषयी द्वेषपूर्ण वक्तव्य करतात आणि हे लोक मोठ्या मोठ्या पोझिशनमध्ये आहेत. यांचं वर्तन देखील कारवाई करताना याच्यामध्ये समता नसते, संविधान नसतो, द्वेषपूर्ण कारवाई असते, एकांगी कारवाई असते. एक्झॅक्टली सेम श्रीलंकेमध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. या धार्मिक समजल्या जाणाऱ्या द्वेषाचं विष पेरणाऱ्या लोकांना मग त्यांनी मोठे मोठे वक्तव्य केले, मोठ्या मोठ्या सभा घेतल्या. आपल्याकडे सुद्धा अशा विषारी धर्मसंसद भरल्या ज्याच्यामधून मुस्लिम विरोधी, ख्रिश्चन विरोधी विष हे पेरलं गेलं. त्यांच्याकडे देखील मीडियाद्वारा, सरकारी ज्या यंत्रणा आहेत त्याच्याद्वारा रीतसर हे सगळं चालवलं गेलं. आपल्याकडे देखील आपल्याला हेच असं दिसून येतं. आणि त्यामुळे जेव्हा हे सगळं खड्ड्यात जायला लागलं त्यावेळेला ते अजून याच्यावर पडदा टाकण्यासाठी अजून त्यांनी राष्ट्रवाद, सिंहला राष्ट्रवाद वापरायला सुरुवात केली. जसं आपल्याकडे जेव्हा नोटबंदी फेल झाली, मग GSTचं फेल्युअर आलं, मग या सगळ्या ज्या फेल्युअर आल्या याच्यामध्ये करोनामध्ये फेल्युअर होतं आहे, मग त्याला राष्ट्रवादाचं स्वरूप द्यायचं की हे तबलिकी जमातनेच केलं, हे मुसलमानच सगळं करतात. मग त्यातून आपल्याला जेव्हा फेल्युअर येत आहे तेव्हा मग मंदिराचा मुद्दा काढायचा, मग ताजमहलचा मुद्दा काढायचा, मग वेगवेगळे अजून जे काय आहेत कुतुब मिनार याचा मुद्दा काढायचा, काश्मीर फाईलचा पिक्चर काढायचा. म्हणजे जे मुद्दे आहेत ते झाकण्यासाठी सांप्रदायिक राष्ट्रवादाचा आधार श्रीलंकेने पण घेतला. आपल्याकडे तो जास्त मोठ्या प्रमाणात तो घेतला जातो. त्याचा ऑफिशियल मीडिया सरकारचा आहे प्रसारण, त्यातून प्लस जो प्रायव्हेट मीडिया आहे गोदी मीडिया झालेला, याचा उपयोग करून सोशल मीडियाला हाताशी धरून हे विष पेरलं जातं आणि मूळ मुद्द्यांपासून भटकवलं जातं. आणि त्यामुळे ती इकॉनॉमी खड्ड्यात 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 जात गेली आणि ती आता हाताबाहेर एवढी गेली की लोक रस्त्यावर उतरले, आंदोलन करायला लागले. आपल्याकडे असे लोक रस्त्यावर आंदोलन करायला उतरतात. मग श्रीलंकेच्या सरकारने या आंदोलकांना त्यांचे जे भक्त आहेत, अंधभक्त, त्यांना उतरवलं आणि त्यांच्याद्वारे या आंदोलकांवर हिंसात्मक कारवाई केली. आपल्याकडे असं केलं जातं. लोक जेव्हा शेतकरी आंदोलन असेल, विद्यार्थी आंदोलन असेल, याच्यामध्ये हे जे भक्त असतात सरकार समर्थक, यांना घुसवलं जातं किंवा पोलिसांमार्फत केलं जातं आणि त्या आंदोलकांना बदनाम करण्यासाठी ते आंदोलक हिंसक केलं जातं. तर हे जसंच्या तसं मॉडेल या लोकांनी मांडलेलं आहे. त्यांच्याकडेही मशिदींवर हल्ले झाले, त्यांच्याकडे हिजाब आणि बुरखाच्या विरोधात कायदा पास केला गेला, त्यांच्याकडे हलालवर बंदी आणा असं धार्मिक जे कट्टरवादी नेते आहेत त्यांचे, त्यांनी मागणी केली. त्यांनी देखील मुस्लिमांच्या दुकानांवर, मुस्लिमांच्या घरांवर कारवाया केल्या, हल्ले केले, त्यांचे व्यवसाय डुबतील अशा प्रकारच्या कारवाया केल्या.
त्या हे सगळं कशासाठी, तर त्यांची मुळात पॉलिसी ही सिंहाला राष्ट्रवाद आणि anti Muslim, anti Christian, anti Hindu, म्हणजे हिंदू म्हणजे तमिळ अशी होती. ती फेल गेली, कारण अशी कुठलीही सांप्रदायिक पॉलिसी ही सक्सेसफुल होत नाही, हे इतिहास याला गवाह आहे. आणि ती फेल जाते तर याच्यावर पर्याय काय, तर मग या पॉलिसीचा फेल्युअरचा कव्हर करण्यासाठी परत राष्ट्रवाद अजून स्ट्रॉंग करायचा, म्हणजे लोकांना अजून भटकवायचं राष्ट्रवादाच्या नावाने, हे त्यांनी केलं. हेच आपल्याकडे सुद्धा चाललेलं आहे. आपल्याकडेही धर्माच्या नावाने आणि मी किती सेवक आहे असे वेगवेगळे नेते आपल्याला सांगतात की मला काय घेणं देणं नाही, मी तर संन्यासी आहे, मी तर एकटाच आहे, मी तर फकीर आहे, अशा प्रकारचे वक्तव्य आपण देखील ऐकतो. हे वक्तव्य देखील त्यांचे करून झालेले आहेत श्रीलंकेतल्या नेत्यांचे, परंतु पदं देताना, जबाबदाऱ्या देताना हे फक्त त्यांच्या त्यांच्या सर्कलमधल्या लोकांना त्यांनी दिल्या. प्रधानमंत्री त्यांचा केला, स्पोर्ट्स मिनिस्टर त्यांचा केला, सगळे पदं जे आहेत लाभाचे हे आपल्याच लोकांना फक्त द्यायचे, हे देखील आपल्याकडे तसंच होतं. आणि कितीही मोठे भ्रष्टाचार झाले तरी त्यांच्यावर कारवाई करायची नाही, हे देखील आपल्याकडे तसंच होतं. उलट आपल्याकडे तर या भ्रष्टाचार केलेल्या लोकांना सेफ ठेवलं जातं, खून केलेल्या लोकांना देखील सेफ ठेवलं जातं, त्यांच्यावर कारवाई कशी होणार नाही याच्यासाठी कोर्टाला दबाव आणला जातो, राज्यांच्या पोलीसला वापरलं जातं. अशा प्रकारचं सगळं श्रीलंकेने केलं. केवळ सांप्रदायिक राष्ट्रवादला हा चांगला आहे, आम्ही चांगलं करतो आहोत हे प्रूव्ह करायसाठी खुन्नस म्हणून, इगो म्हणून हे सगळं मेंटेन केलं गेलं. आणि आज श्रीलंकेमध्ये अशी परिस्थिती आहे की जो माणूस म्हणत होता की मी तुमच्यासाठी आहे, मी तुमच्यासाठी साधा माणूस आहे, I am religious, मी फकीर आहे, हा फकीर आता त्याचा झोला घेऊन हेलिकॉप्टरमध्ये बसून आपल्या कुटुंबाला घेऊन सुरक्षित ठिकाणी पळून गेलेला आहे. मित्र हो, आपल्याकडे परिस्थिती वेगळी नाही आहे, आपल्याकडे सुद्धा याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. फक्त आपल्याकडे काही सकारात्मक जमेच्या बाजू आहेत. आपल्याकडे फार स्ट्रॉंग संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं, आणि आपल्याकडे ज्या वेगवेगळे जे राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये ही सांप्रदायिकता ही खपवून घेतली जात नाही आणि सांप्रदायिकता न खपवणारे राज्य सरकार तिथे आहेत, आणि ज्या राज्यांमध्ये सांप्रदायिक सरकार आहेत तिथे सुद्धा जे विरोधातले लोक आहेत हे बऱ्यापैकी स्ट्रॉंग सेक्युलर आहेत. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा, संविधानवादी विचारधारा या राज्यांमध्ये देखील अजूनही स्ट्रॉंग आहे आणि ती दिवसेंदिवस वाढते आहे. गोदी मीडिया जरी चुकीचा प्रचार करत असला तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही चांगली पसरते आहे. त्यामुळे श्रीलंकेसारखी परिस्थिती आपल्याकडे येऊ नये, लवकरच ही परिस्थिती बदलावी. हे जे सांप्रदायिक द्वेषाच्या नावाने जो राष्ट्रवाद पसरला जातो हा तग धरत नाही, हा जास्त वर्ष चालत नाही, हा थोडे वर्ष बरा वाटतो, परंतु सर्वसमावेशक राष्ट्रवाद, सर्वसमावेशक अर्थकारण, सर्वसमावेशक राजकारण आणि समाजकारण याला पर्याय नाही, हेच आपलं संविधान सांगतं. हेच महात्मा गांधी आणि त्यांची सुरुवातीची नेहरू, पटेल यांची जी काँग्रेस होती त्यांनी देखील हे सांगितलं होतं की सर्वसमावेशकच हा देश चालवावा लागेल. हा कुठल्या एका संप्रदायाच्या जोरावर किंवा त्यांचं मेजॉरिटेरियन पॉलिटिक्स करून चालणार नाही. आपल्याला सगळ्या मायनॉरिटीजला, भाषिक मायनॉरिटी असो, सामाजिक मायनॉरिटी असो, धार्मिक मायनॉरिटी असो, या सगळ्यांना सोबत घेऊनच हे संविधान अंमलात आणून राष्ट्र चालवावं लागेल, तरच आपण सक्सेसफुल होऊ. हे जगातल्या सगळ्या ठिकाणी प्रूव्ह झालेलं आहे, भारतात देखील हेच प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला जर सांप्रदायिक द्वेषाचं राजकारण करून हिंदू राष्ट्र आणि हिंदू सगळं आणू आणि युनिफॉर्म सिव्हिल कोड आणू, हा युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या संदर्भात सुद्धा श्रीलंकेने वन नेशन वन लॉ अशा प्रकारची मोहीम चालवली होती. त्यात हे सिंहला द्वेष पसरवणारे जे त्यांचे नेते आहेत, भिकू आहेत, यांना घेतलं गेलं होतं आणि ते सुद्धा याला जबाबदार आहे. सगळं आपल्याकडे देखील हे अशा प्रकारचं चाललेलं आहे. हे सगळं थांबलं पाहिजे. नाही थांबलं, जर आपण यात फेल गेलो थांबवण्यामध्ये, तर भारताचा श्रीलंका ऑलरेडी व्हायला सुरुवात झालेला आहे. आपल्याला हे ताबडतोब थांबवावं लागेल, नाहीतर आपल्याकडे देखील जसा श्रीलंकेचा फकीर झोला घेऊन निघून गेला, अशी परिस्थिती आपल्याकडे येऊ नये अशी मी खरोखर अपेक्षा करतो, मनोमन इच्छा व्यक्त करतो की अशी अराजक परिस्थिती एवढी आपल्याकडे येऊ नये. I hope you understand the gravity of the situation. तुम्हाला हा मुद्दा पटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या प्लॅटफॉर्म्सवर टाका, पण बोला, ॲक्टिव्हिटी करा, शांत बसू नका, लोकांना जागृत करा, जे द्वेष पसरवणारे आहेत त्यांना शांत करा, त्यांना समजवा, कारण हा आपलाच देश आहे, हे काय आपले शत्रू नाहीत, फक्त हे भरकटलेले आहेत. आणि कुठल्याही अशा गोष्टी सहन करू नका ज्या संविधानाच्या विरोधात चाललेल्या आहेत, या सामाजिक सलोख्याच्या विरोधात चाललेल्या आहेत. जय हिंद मित्रांनो.